शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे तीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे.
दहा मिनिटात आलो, दहा मिनिटात. नको बाबा.
आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार चाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पाचवी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे पाचवी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे पंधरा रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. पुढची पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपल्याकडे मानवत येथील बिटातील नंबर एक क्वालिटी कापसाच्या काही पावत्या आहेत. त्यामध्ये पहिली पावती आहे सात हजार तीस रुपयांची.
सात हजार पण
तर शेतकरी मित्रांनो, दुसरी पावती आहे सहा हजार नऊशे तीस रुपयांची.
सरासरी एकोणसत्तर.
शेतकरी मित्रांनो, हा नंबर एक क्वालिटी कापसाचा भाव आहे. तिसरी पावती आहे सात हजार पस्तीस रुपयांची.
अध्यक्ष मोदी.
चौथी पावती आहे सहा हजार नऊशे तीस रुपयांची. शेतकरी मित्रांनो, पाचवी पावती आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांची.
वॉटर आण ना.
आपल्याकडे सहावी पावती आहे सहा हजार नऊशे पंधरा रुपयांची. शेतकरी मित्रांनो, सातवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार तीस रुपयांचा एक नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आठवी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा एक भाव आहे. नववी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दहा रुपयांचा एक भाव नंबर एक क्वालिटी कापसाला मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.